कनवाड कृष्णाकाठची शेती सांगली पाटबंधारेच्या भोंगळ कारभारामुळे पाण्यात. कनवाड म्हैसाळ बंधारा येथे एक टीएमसी पाणीसाठ्याचे मोठे धरण बांधण्याचे काम सुरू असून धरणाच्या डाव्या बाजूला मोठ्या प्रमाणात नदीपात्रात भराव टाकल्याने कनवाडच्या बाजूची नदीकाठची शेती नदीच्या प्रचंड प्रवाहाने पाण्यात जात असल्याने शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान सांगली पाटबंधारे खात्याच्या भोंगळ कारभारामुळे पाण्यात जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
शासनाकडून कृष्णा भीमा स्थितीकरण योजनेसाठी कनवाड म्हैसाळ बंधारा येथे एक टीएमसीचे धरण बांधण्यात येत असून या धरणासाठी सध्या असलेल्या बंधाऱ्याच्या डाव्या बाजूला धरण कामासाठी मोठा खड्डा पाडून एका बाजूला भराव टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे बंधाऱ्यातून पावसाच्या पाण्याचा प्रवाह कनवाड तालुका शिरोळ येथील नदीलगतच्या शेतीला धडकत असल्याने मोठ्या प्रमाणात नदीकाठची शेती ढासळून पाण्यात पडत आहे. त्यामुळे नदीकाठी असणारी शेती बरोबरच पाण्याचे विद्युत पंप, विद्युत पेटी पाण्यात बुडाल्याने कनवाड येथील शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान झाले आहे. याला येथे बांधण्यात येत असलेले धरण प्रशासन जबाबदार आहे. कनवाड येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सांगली पाटबंधारे विभागाकडून येथील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा या ठिकाणी सुरू असलेलं काम बंद पाडण्यात येईल असा इशाराही या परिसरातील शेतकऱ्यांनी दिला. सांगली पाटबंधारे खात्याच्या भोंगळ कारभारामुळे शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचे नुकसान सोसावे लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.